नाही.
भरण भरण.
व्हिडिओच काढू नका आज, खरंच काढूच नका. फक्त ते कमेंट
आमोशाचं आज आमोशा होती ना, आज सकाळी 6 वाजता संपलेली. हे टिक्का बघू राहिली काय? मंदिरात गेलो तुम्ही बुधवारच्या गणपतीला, तिकडं टिक्का लावून आलो आणि इथं काम करतोय.
हा. ते बुक.
शिवानी, तुला इथं कोणी काही बोलत नाही, काय नाही, तू उगाचच आपलं रिकामं डोक्याला ताण घेऊन उगाच बसायचं. अरे
मला उलट असंच बरं आहे आता, ते लय येड्यावानी करायला लागले.
काय आहे का
मी पाहिला माझा व्हिडिओ आज सकाळी, मलाच कसं वाटलं.
आज
विड्याचा याचा काही संबंध नाही ना, मला तरी उगाच
आमोशा लागली आज.
घरात तुला कोणी काही बोलत नाही बरं काय.
मी आपलं असंच आणलं यांनी लगेच धरला व्हिडिओ काढला.
हा,
सकाळी ती सुरसुरी अशीच पेटून आणली रात्रीचं.
सकाळी सकाळी होती का रात्री होती?
रात्रीचं त्यांनी लगेच टाकला व्हिडिओ. एक गोष्ट मला
मग आपल्या YouTube कंटेंटमध्ये ब्लॉग असतो, ब्लॉगमध्ये कधी काय शूट होईल काय होईल काही सांगता येत नाही. आता नशीब मंदिरामध्ये मी काहून शूट केलं नाही, कारण कसं आहे मला तिकडे जरा एक शांती पाहिजे होती मंदिरामध्ये, त्याच्यासाठी मी व्हिडिओ नाही काढला तिथं. मला देवाच्या म्हणजे देवाची प्रार्थना करायची होती तिथं जाऊन, एकदम शांती पाहिजे होती, त्यासाठी मी व्हिडिओ नाही काढला.
दिवसभर आम्ही काम करतो, हिला टेन्शन येतं कशाचं काय नाही.
शिवानी फुल टेन्शनमध्ये. तिकडे बघा
दिवसभर हात चालूच राहतो आणि तिचं तोंड पाहते कसं झालंय बारीक. काम आम्ही करते आणि हिला टेन्शन येतं कशाचं.
परत ती म्हणे माहिती आहे का, आता व्हिडिओमध्ये कमेंट जर आला ना ती म्हणे माहिती आहे का अशा कमेंट कोणी यायला. हे बघा माझी अवस्था तर तुम्ही बघू शकता इकडे बघा, पॅन्टीला बी गम लागलाय काय हे करता करता, पुस्तक म्हणता म्हणता पॅन्टीला कुठं काही लागतं, त्यामुळे कपडे बी चांगले नाही घालतायत मला माहिती आहे का.
तिला असं बी नाही पाय मेलेले मुर्दे बघावं लागते माणसाला.
कुठं
समशानात जळत नव्हतं का?
समसानाचा या गोष्टीचा काय संबंध आहे बरं?
आता रस्त्याने मंदिरात गेलो तवाच दिसत नाही मला येतो
हो कुठं पाहिलं, कुठं पाहिलं जाऊ तिथं कुठं समशान आहे?
म्हातारला नाही इकडून जाताना दिसलं ना
त्या पुलावरून का? त्या पुलावरून समशानाच्या पलीकडे दिसलं.
लोक जळत होते.
2 दिवसापासून मग डोकं एवढं दुखायला लागलं ना, मला समजा नाही की मला काय व्हायला लागलं, मला चष्मा लागला का लागला काय माहिती. तुम्हाला काय वाटतं? डोकं दुखतंय, सारखं डोकं दुखतंय, काय वाटतं सांगा?
स्वतःच असं ती.
स्वतःच असं ती स्वतःच काय करते, स्वतःच म्हणजे मी व्हिडिओमध्ये आता येणार नाही, व्हिडिओमध्ये लय मला कमेंट वाईट वाईट येतात, असं येते तसं येते, आणि स्वतःच करायची. ठीक आहे, कसं कसं चेहरा पाडून घेतला बघितलं, लय अवघड काम आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, मग कमेंटमध्ये त्या जी कमेंट करणार त्यामध्ये काय म्हणतात माहिती आहे का, मग आम्ही कमेंटच नाही करत, आम्हाला वाजू नका. <laughs> कमेंट करणार काय म्हणतात, आम्ही कमेंटच नाही करत, शिवानीला लय लवकर राग येतो.
आपण चॅनल कशासाठी खोललेलं आहे? एंटरटेनिंग पर्पजमध्ये चॅनल आहे. आपल्याला बघून माणसं मोटिवेट किंवा हसले पाहिजे, चार माणसं आपल्याला बघून हसले पाहिजे, असा मुद्दा असतो. चार माणसं आपल्याला बघून हसले पाहिजे का आपण चार माणसं कमेंट बघून आपण रडत बसलं पाहिजे. हे बघा
कमेंटचा त्याचा काही संबंध नाही. तिला काय झालं काय माहित नाही. उगाचच पळतच आपलं कोणावर काही नाव नाही घ्यायचं काही.
आमोशा भूत भूत लागलं भूत.
आमुषा काय आता भूत लागलं रे पागल डोक्याच्या. काम करून आम्हाला भूत नाही लागत आणि तुम्हाला घरात बसून कुठं भूत लागायला.
आमोशाचं भूत लागलं. मग तुम्हाला नाही, मला, मी काम करतो असं नाही बोलायचं. मम्मीचं आहे, चुकीचं आहे. आता ना घरी जाणार आहे मी आणि बाकीचं घरी जाऊनच शूट करतो आता. आता प्रॉस इथं बघा, फुल सस्पेन्स थ्रिलर एकदम, काय म्हणते त्याला, टेन्शनवाला ब्लॉग आहे आज.
रोजच कधी तुम्ही टेन्शन मध्ये नसतात सांग ना, कधी टेन्शन मध्ये असतात?
सपोर्ट करा. करू करू काहीतरी नवीन. चला आता मम्मी जास्त होते.
रात्री तसंच, परवा दिवशी तसंच. रोज उठलं की तुमचं रोती की तर सुरतीच व्हायची.
<laughs> काय म्हणते रोज की तर सुरत व्हायची तेव्हा कधी तेव्हा ते काय करायचं
तिकडं बघ ना, तिकडं बघ ना, तिकडे
हे कुठे रे आपलं लावायचे कुठे गेलं?
काय खळ आता खळ लावायला चाललो मी.
हा.
काम करतो आणि मग तुम्हाला भेटतो. थोडं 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 क्लिप काढतोय. म्हणलं चला थोडंसं दाखवून द्यावं म्हणून आलो. सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जावा.
ये देखो क्या लाया है. <laughs> मम्मीने काय आणलंय बघा. फुलक्या.
दे ना सगळ्यांना.
कसं कुठं निघतंय कसं बाहेर काढ ना ते.
पण प्लास्टिक मध्ये खात नसतो, कॅन्सर होत असतो प्लास्टिक.
पप्पा एक टेस्ट करून बघा. धरा ना. तुम्हीच आणले, तुम्हाला धरलं. मम्मी तुम्ही टेस्ट करा. हो धरा.
अरे
मस्त आहे.
लय खतरनाक आहे.
हा
बघा शिवानी कशी दोन दोन कुल्फ्या खाते नवऱ्याच्या वरच्या रुपयाची.
झुटी झुटी कौन सी की ओ कोणती घ्या तुम्ही? मिस्टेक केली ती.
आता नको घाण नको रगडदी.
हे बघा कसे भांडणे करतात, कसे भांडणे करायला लागले कुल्फी खायसाठी. कोणी आणल्या कुल्फ्या?
शिवानी पाहिजे.
काजू बदामची कुल्फी.
लय भारी आहे.
खायची का? खायची खायची.
बघितली का बा? बघितली
चाबरे पाणी नको करत जाऊ लई, फॅमिलीला असं बोलत नसते.
बघितली का? खाली खाल्ली का? नाही का ते instagramवर रील येते मला तशी, ते असं चहामध्ये बटर डोळून खात असेल ते बघितलं का? खाल्लं का?
का कुल्फी आहे.
खतरनाक आहे.
तुम्ही या, तुम्हाला पण खाऊ घालीन. तिथं माझा आवाज बसलाय पण तरी बी मी कुल्फी खाल्ल्याशिवाय राहत नाही, कारण मला ना कुल्फी लई आवडती. मला बदाम शेक पण आवडतो.
लय भारी हा. ही फक्त 20 रुपयाची कुल्फी आहे बघा. शिवानी आवडली का? मग आता दररोज आणायची.
दररोज कधी काय प्रसाद एक काय?
मंदिरात मध्ये बी आम्हाला प्रसाद भेटला ना.
कोणी आणि पण
पप्पानी आणले.
सांगितलं कोणी. <laughs> असं आहे. मग काजू बदाम लागतं बरं का ह्या.
काय चालू तुमचं? काही व्हिडिओ काढायचा
करतात.
बरं आम्ही ना एवढी आईस्क्रीम संपली ना मग तुम्हाला बोलायला येतो. आता माझा आवाज बसला तरी मी कुल्फी खायला लागले. कसं आहे माहिती का, थंडीचं वातावरण आहे, खाऊ नाही. पण शिवानी आली होती घरी, मंदिरात गेली होती, मग घरी आली, मग तिला आणली आईस्क्रीम. हां तर बोल रे, बोल, तुला बोलायचं का?
नाही, मी बोलणार नाही. बोल तुमचं काय.
शिवानी ठेवू का मग?
हा.
इकडं दोन पोरे लपून ठेवायच्या, चार पोरे दोघं
किती घेतात?
किती मैत्रिणी आणल्या त्यांनी घरी?
चार.
4 मैत्रिणी आणल्या होत्या ना?
मग
तो का पाहिलं?
का पाहिलं होतं का?
मग त्याला चार बुक्के व्हायला पाहिजे.
कधी पाहिलं?
तो का पाहिलं?
तो कधी पाहिलं मला सांग.
संडे.
संडेलाच येते का बरोबर?
होय, थांब आता मी बघते, थांब.
हां.
घर लावूनच आणतात.
इथं कधी आले पण आपले मला तर दिसले नाही तर.
कधी आम्ही, मी मम्मी पप्पा नव्हते तो आणतो ना तो मला सांग इकडे तू इकडे मला सांग.
तू तू
अरे ती पळून जाईन ना.
तुम्ही तिकडं कोणत्या दिवशी बाहेर जाते
आम्ही
हा, ती बाबा.
सांगा तर.
संडेला संडेला.
संडेला.
तिघं ना फक्त तेव्हा सांगतोय बाबा.
हां हां. अरे बापरे,
किती आणल्या होत्या?
8.
8 पोरी आणल्या होत्या घरी.
अरे इथं काय डिस्को खोलायचं का?
पहिले चार आणले होत्या, मग त्याच्या उद्या तुम्ही बाहेर गेलते ना डबल?
तो वाटायला.
बदलून बदलून मला काय माहित.
गेलते नाही का? गेलते नाही तुम्ही तिघं? तुम्ही काय तुम्ही घरी राहता का?
तुला कोण सांगितलं पण हे?
पोरी आणल्या मग कोण सांगितलं?
अबे गाडी ना, गाडी दिसणार नाही का आणताना?
हां हां. अरे गाडीवर बसून आणल्या म्हणतो पोरी.
गाडीवर बसून आणल्या होत्या का?
मग बघितलं असेल इथं लोकांनी.
मग लोक बी माझे हा
तुला लोकांनी सांगितलं का? काय म्हण
चष्मा घ्या, चष्मा कशाला फिरतो तिकडे?
आणि चष्म्यावाला कशाला येतो तुझ्या शाळेकडं?
मारलं की मारलेलं
बापरे, तुला का?
बरं ना, मला आणलं की डायरेक्ट डाना डान आणतो डायरेक्ट.
हां
कुठं माहिती का? जास्त लागतं त्यांच्या पाठीवर आणि जास्त आणतो पोटावर.
हो का?
डॉन एक काय देऊ?
पोटावर कोण माहिती का? उलटा.
त्याला दिसतं का चष्मा लावल्यावर?
ओ
डॉन एक काय देऊ?
हम्म?
शाळेत गेलं की चष्मा काढून टाकता डायरेक्ट. कुठं होतं माहिती का? कुठं होतं माहिती काय?
हम्म.
डायरेक्ट खिशात.
बापरे,
डॉन एक काय देऊ?
दिसत झालं तरी माझा कडतो तो.
हे मोठा गाडीवाला कधी येतो घरी?
संडेला.
संडेलाच. आणि आम्ही तिघ जण कुठे जातो? शिवानी, मी, पप्पा.
दुकानवर है ना?
तिकडे जाते का कधी दुकानावर?
हं. हा.
मी दुकानावर जातो, मागे नखरे होते ना.
काय काय नखरे करतो?
मी चालले आता मी
कार नाही का?
हं.
कार मध्ये तीन पोरे आणतो ना गाडीवर, झाले चार. हा, मग डबल कार मध्ये चार आणतो, डिक्की मध्ये एक.
हा.
डिक्कीमध्ये कशाला आणली मी?
डिक्की मध्ये आणशील ना.
कशाला?
तुला लागलं समजा.
अरे पण डिक्कीमध्ये काय मरणार नाही का ती?
पळून
डिक्कीमध्ये मरणार नाही का श्वास कोंडून?
ए बच्चू, मी चालले आता आमच्या गावाला, मी नाही येणार परत. जाऊ का?
काय आता ते सोडून देईन ना त्याची बायको, असं काही बी सांगतो तर. जाऊ द्यायची तिला.
मग ऑपरेशन करत नाही का?
हा, तिला परेशान करतो ना.
मग खरंच आणलेले आहे ना मला.
मी चालले बाबा आता परत नाही.
पण ती घराच्या बाहेर केव्हा जाती?
आपल्या रेणुका ताईला सांगावं लागेल ना मग हे.
हा, ती घराच्या बाहेर केव्हा जाती?
हा, मग ह्या भाऊच नाही तिचा.
अरे पण ती घराच्या बाहेर केव्हा जाती?
भाऊच नाही मग.
मग ती आता तिला जाऊ द्यायचं का तिच्या माहेराला?
जाऊ दे.
मग आता
याला बांधून ठेवायचं त्या दिवशी जाणार आहे.
<laughs>
हा, मला तू काय कर, मला तू फोन लाव, मग सांगते मी.
मला माहिती आहे त्या दिवशी. पोरी काढते.
हा.
आठ पोरे आणते बायको करून, याला जाऊ दे.
बाई.
त्या आठ पोरी सगळं लग्न करू का आता?
हा, पहिली आता मग कर दुसऱ्या सोबत.
आणि जेवण कोण बनवीन मग?
त्या आटी.
हं? डॅडी.
आटी नाही.
हं.
आठ पोरी त्या.
आटी पोरी करते का?
एक स्वयंपाक करीन, एक भांडे घासीन, एक कपडे धुईन, आहे का नाही?
बापरे, सेवा सेवा.
एक कपडे वाळू घाला आणि एक झाडू घाला.
पाय पाय दाबायला एक, डोकं दाबायला एक,
हा.
मार द्यायला एक.
<laughs>
हा, मार द्यायला मार मार द्यायला एक ते दोन.
पाय दाबायला, डोकं दाबायला एक.
हा.
आणि मग तू पाहिलं तर तो फोटो काढायचा ना, कोण आलत कोण गेलत.
त्या दिवशी बाबा मी होतो, आई गेलती कामाला.
हे बाबा होते का घरी?
त्यांचे बाबा.
हे हा.
हे.
हे नाही.
हं.
ते
त्यांचे बाबा, त्याचे
त्यांचे बाबा,
माझे बाबा.
बाबा.
त्याचे बाबा.
तुझे बाबा होते का?
हा.
आणि त्यांनी बी नाही पाहिलं का?
पाहिलं.
मग ते म्हणले नाही का तू कसं काय आणल्या पोरी?
आता म्हणायचं विसरून जाते.
असं का?
ते विसरते का?
हम्म.
पण तू तू
मग तू काय करत होता मग तू?
बच्चू, तू काय कर, मला आता फोन कर.
पण तुझ्या शाळेकडे ते काय करतो तुझा सक्का भाऊ?
तू तू काय करतो माहितीये का?
हम्म? हम्म.
त्याच्याच मग शाळेत माझी गाडी दिसते.
हम्म.
शाळेत गाडी लावतो आणि माझ्या मागं मागं येतो, ते पाहतो मग ते.
हम्म. आणि तुझे किती भाऊ इथं, कोण कोण आहे त्यांचं नाव सांग बरं.
दोन्ही आहे.
हं. कोण?
आणि मग
अरे पण मी तुझी बहीण आहे ना.
हे कोण नाही? हे कोण नाही?
नाही.
मी आहे ना तुझी बहीण.
त्याची रेणू काय बहीण?
माझी लोक ही बी दोन भैया त्याच्या.
बर.
काय विसरून जाता तुम्ही?
बर. पैसे जमा केले का?
हिला 1 लाख.
बापरे.
तिला 1 लाख, तिला मग 2 लाख, मग हिला 2 लाख, 3, 4, 5, 6.
म्हणजे लाख देणार आहे काही एवढे?
तिला पुरे 10 लाख आणि
मग तो माझा फोटो काऊन नाही काढला पण तो?
मग तू
तिला 1 लाख.
तो माझा फोटो काऊन नाही काढला?
कामाला कधी जाणार आहे तू?
जाणार आहे आज संडेला.
संडेलाच का?
अरे पण तू माझा फोटो का नाही काढला?
संडेला कोण माहिती का?
तो काय म्हणते बघ.
तू माझा फोटो नाही काढला, काऊन नाही काढला त्या दिवशी?
काढणारच होतो.
मग
मोबाईल.
मुंबईला इकडं होता.
मग मोबाईल घ्यायचा ना पटकन पळत जाऊन.
हा.